नमस्कार शेतकरी मित्रांनो, Aadhunik sheti tantra या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण जे काही पीक एखादं पेरणी करतो किंवा लागवड करतो तर त्या पूर्वीच्या म्हणजे जसं की तुम्हाला पेरणीच्या काळामध्ये किंवा लागवडीच्या काळामध्ये पोटॅश, त्याच्यानंतर फॉस्फरस आणि त्याच्यानंतर तुमचं कॅल्शियम ह्या जर अन्नद्रव्याचा आपण जर चांगल्या प्रकारे नियोजन केलं किंवा वापर केला तर आपल्याला ह्याच्यामुळं निश्चितच फायदा होईल. म्हणजेच की जे काही पीक आहे तर ते काय होईल, अधिक बळकट होईल आणि सशक्त होईल. आणि ह्याचा सुरुवातीच्या काळामध्ये योग्य नियोजन करणं फार महत्त्वाचं असते. जर ह्याचं जर नियोजन केलं तर पीक हे निरोगी राहते आणि तसंच जे काही थंडीचं येणारा काळ असतो त्या थंडीच्या काळामध्ये हे पीक चांगल्या प्रकारे ते निरोगी राहून जे काही येणारा रोग आहे त्याला बळी पडत नाही. आता तुम्ही साहजिकच बघितलं असेल तर थंडीच्या काळामध्ये काय होत असते, जे काही मुळ्या येतात तर त्या झाडाच्या मुळ्या काय होत असतात, जे काय अन्नद्रव्य पांढऱ्या मुळ्या तर त्या अन्नद्रव्य तयार करणाऱ्या असतात तर त्या व्यवस्थित अन्नद्रव्य म्हणजे झाडाला खेचून घेऊ शकत नाहीत किंवा त्यांना एक प्रकारे काय होते की जास्त थंडी वाढली की मग ते पिवळे पडायला म्हणा किंवा ते ज्या हेच जे पानं येतं ते पण पिवळे पडतात. तुम्ही जसं की हळद बघितली असेल, आता हळदीचं जर जास्त थंडी जर पडली तर काय होते, वरचे जे पानं आहेत ते पिवळे पडतात आणि ज्या मुळ्या आहेत त्या पांढऱ्या तर त्या जे जमिनीमधले जे सूक्ष्म अन्नद्रव्य ते म्हणजे अन्न तयार करू शकत नाहीत. तर त्याच्यामुळं मग आपल्याला ह्या जे आपण जे लागवडीच्या वेळेस किंवा पेरणीच्या काळामध्ये वापरलेला पोटॅश आहे, फॉस्फरस आहे किंवा तुमचं कॅल्शियम आहे तर ह्याचा फायदा त्या काळामध्ये होत असतात. म्हणून या तिन्ही गोष्टीचा आपण पेरणीच्या काळात किंवा लागवडीच्या काळामध्ये वापर करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.